सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान शिक्षण विभाग म्हणजे उद्याचे भवितव्य असून शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे झपाटाने अहोरात्र काम करून शिक्षकांना व गुणवत्तापूर्ण व वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहे असे प्रतिपादन आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी शाळेच्या लोकार्पण प्रसंगी केले याळी शिंदे यांनी विद्यार्थी दोन्ही हाताने लिहित असून हजारांपेक्षाही पुढचे पाढे सांगत असल्याचे बघून आश्चर्य वाटल्याचे सांगितले या शाळेतील शिक्षक केशव गावी त्यांच्या गुणवत्ता व नाविन्यपूर्ण उपक्रमाने नावारूपास आलेल्या जिल्हा परिषद शाळा हिवाळी नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे यांच्या हस्ते नुकताच पार पडला यावेळी अन्न नागरी पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे त्र्यंबकेश्वर इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र भोये यांच्यासह त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते सदर हिवाळी शाळेची इमारत गिव्ह फेलवेअर संस्था व आर्म स्ट्रॉंग अँड रोबोटिक टेक्नॉलॉजी या कंपनीने शाळेमारत इमारत बांधून दिली आहे हिवाळी येथे जाण्यापूर्वी महर्सूल येथील हेलिपॅडवर महसूल परिसरातील लाडक्या बहिणींनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे औक्षण करण्यात आले हरसुल ठाणा पाडा रस्त्याच्या दुतर्फा ग्रामस्थांनी पाहण्यासाठी गर्दी केली होती यावेळी हर्सुल परिसरातील शिवसैनिकांनी हर्सुल येथे मुख्य रस्त्यावर जी सीबीच्या साह्याने पुष्पवृष्टी करत एकनाथ शिंदे यांचे जंगी स्वागत केले हिवाळी येथे झालेल्या शालेय इमारत लोकार्पण सोहळ्या प्रसंगी नाशिक जिल्हा परिषद सीईओ आशिमा मित्तल शिक्षणाधिकारी तहसीलदार श्वेता संचिती विविध शासकीय अधिकारी उपस्थित यावेळी रवींद्र भोये शिवसेना तालुका अध्यक्ष संपत नाना सकाळे बहिरो पाटील मुळाने राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष व शेकडो कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते सदर दौऱ्याच्या वेळी हरसूल पोलीस स्टेशन व अतिरिक्त पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता जागर जळस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे इगतपुरी त्र्यंबकेश्वर